nagpur शिक्षक भरती घोटाळ्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गंभीर दखल घेतलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणामध्ये प्रशासनाला कठोर कारवाईचे आदेश दिल्याचं कळतंय. त्यामुळे पाचशे ऐंशी अपात्र शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या रद्द होण्याची देखील शक्यता आहे. प्रत्येक बोगस नियुक्तीसाठी वीस ते पस्तीस लाख रुपये घेण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे आता पोलिसांकडून भरती झालेल्या बोगस शिक्षकांच्या बँक खात्यामध्ये किती पगार जमा झालाय याची तपासणी केली जाणार आहे. नेमका हा घोटाळा काय आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोतच.
बदमाशी करणारा, लुटमार करणारा हा संस्था चालक जो शिक्षणाचा धंदा करतो आणि त्याला मदत करतात शिक्षण विभागाचे अधिकारी, ते मात्र सेंट्रल जेलमध्ये गेल्याचं नाही ऐकलं. आणि म्हणून या सगळ्यांना त्यांची जागा सेंट्रल जेलमधली दाखवण्याचं काम आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब करतील अशी त्यांच्याकडून फार मोठी अपेक्षा आहे.
आपण पाहूयात या संदर्भातली अपडेट आता ग्राफिक्सच्या माध्यमातून. नेमका हा घोटाळा काय सांगतोय. शिक्षण उपसंचालक, माध्यमिक शिक्षण विभाग आणि वेतन पथक कार्यालयांची साखळी होती. सेटाना नियुक्तीचा प्रस्ताव आणला की तरी तीनही विभागांमधील अधिकारी सहमतीने निर्णय घेत होते. सर्वांचा हिस्सा ठरायचा आणि नियुक्तीला मंजुरी सुद्धा दिली जायची. माध्यमिक शिक्षकांची बोगस नियुक्ती करण्यासाठी प्रत्येकाकडून तीस ते चाळीस लाख रुपये वसूल करण्यात आले. नियुक्ती आधीच रोख स्वरूपामध्ये रक्कम सुद्धा घेतली जात होती अशी देखील माहिती सध्या तरी प्राप्त होते. दरम्यान शिक्षक भरती घोटाळ्यातील मुख्य आरोपी निलेश मेश्रामची अज्ञात व्यक्तीसोबतची ऑडिओ क्लिप साम टीव्हीच्या हाती लागली आहे. कागदपत्र तयार करण्यासंदर्भातील ही क्लिप आहे, मात्र साम टीव्ही या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. या ऑडिओ क्लिपमध्ये नेमकं काय आहे ऐकूयात.
निलेश भाऊ बोल.
काल फोन केला होता तुला, काल की परवा.
हो हो, मी गेलो होतो बाहेर आहे. म्हणजे मोबाईल राहून गेला होता घरी, दोन दिवस बाहेर होतो मी.
अच्छा, काय करायचं काय आता आपल्याला?
आपल्याला काय नाही, ते फाईल दाखवून दे थोडीशी.
केलं ना ते,
हा, कारण तो तिथून मी विचारलं तर नाही म्हणे, काही आलंच तर नाही म्हणे इकडे.
केलं ना ते, झालं ना. कोण? नाही नाही, पाठवायचं राहिलं ना, तर मी येणार नाही तोपर्यंत पाठवीन कसं?
तो अच्छा अच्छा अच्छा, फाईल तुझ्याकडे आहे का?
जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आहे ना ते.
हा हा, फाईल तुझ्याकडे आहे. मला काय वाटलं का तू पाठवून दिली तिकडे समोर, असं वाटलं मला.
नाही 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 नाही, जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आपल्यासाठी ते.
बरं बरं, ठीक आहे.
हो मी हो हो मी मी तर येतो, पण मी तुला एक नंबर देतो, मला त्याच्यात अर्जंट सुद्धा आधार कार्ड
तू येऊन जा ना nagpurला आता, दोन दिवसचीच तर गोष्ट आहे, दोन दिवस. हा हा, मी काय म्हटलं, थोडासा तू येऊन गेला असता, मी देतो ना तुला, काही टेन्शन नाही ना.
ऑनलाईन.
हा हो हो, आल्यावर आल्यावर म्हटलं, आल्यावर.
नाही, मी बाहेर आहो, मी बाहेर आहो म्हणून तर. अरे नाही, त्याला द्यायचा आहे, दुसऱ्याचा नंबर देतो.
हो, पण आता माझ्या काही आल्या ना सध्या प्रोजेक्ट म्हणून तर मग आल्यावर तो त्याला कसं मी काही पैशाबद्दल.
हा, तू कर ना, ॲडजस्ट कर ना. हा
बरं, पाहतो मी, पाहतो. हा, दिवसभरात.
हा, अर्जंट आहे म्हणून, अर्जंट आहे म्हणून त्याला द्यायचा आहे.
हा हा
तर तुला मी त्याचं स्कॅनर पाठवू?
हा, पाठव.
हा, स्कॅनर पाठवतो, ठीक आहे.